शो झोप ग बाय. हा
चिऊ झोपली नाही अजून?
नाही की आव, झोप नाही ना काय होय.
होय.
काच म्हणते अजून तो.
का?
हा हा, झोपा. होय व.
काय ग?
मला एक प्रश्न पडलाय.
कसला प्रश्न पडलाय?
सांगणार का उत्तर?
सांगतो की.
बघा.
हा.
1000 रुपयात किती शून्य असतात?
काय विचारून विचारला, 1000 रुपयात किती शून्य असतात?
हा.
तीन असतात.
तीन असतात?
हा मग.
लय शाळा शिकलाव दिसतंय.
मग किती असतात?
सांगते मी.
हा.
हे दोन आणि हे दोन किती?
चार.
हा, मग किती झालं? किती झालं?
चार.
हा.
अवघड आहे.
शाळा शिकायची असते.
होय.
हा.
अहो पप्पा, मम्मीच्या नादी नका लावू, मम्मी लय शानी आहे. अहो पप्पा, अजून एक प्रश्न विचारलं तर येड लागल तुम्हाला. जावं तुमचं काम बघा, लय येडी आहे मम्मी.
गपचूप कर की अभ्यास, तुला मध्ये मध्ये कुणी बोलायला सांगितलंय का?
बर बर परिवार.
जात का गप? बया, ही पोरगी तर झोप नाही, तास झालं झोका देते तरी. काय काय का कामालाच करते अजून. मग खेळा काय करते तर संध्याकाळी पूजा तर करायची, मग तोपर्यंत पूजाचं सामान तरी काढून ठेवते. पेढा तर मी कालच आणला होता, पेढ काय झालं? हे ना परीचंच काम आहे, परीलाच पेढ लय आवडते. तर थांबा आता हिच्याकडे बघते चांगलं. देवाला प्रसाद आणलेला मी, हिने खाऊन टाकलाय. पेढ कोणी खाल्लं?
अगं मम्मी, मी नाही खाल्लं, पप्पांनी खाल्लंय.
पप्पा पेढ खात नाही, तू खाती पेढ, तुला लय आवडतात. खरं सांग, कोणी खाल्लं पेढे?
सांगू.
अगं मम्मी, मी खरंच नाही खाल्लं, कसं सांगू? Oh no.
मला नको शानपणा शिकू, तुला पेढ आवडते, तूच खाल्ल्यात.
अगं मम्मी, मी खरंच नाही पेढे खाल्ले, पप्पांनी खाल्ले तर.
तू उगाच खोटं बोल नको, पप्पा खात नाहीत पेढे, तूच खाल्लेत.
अगं मम्मी थांब, मी पप्पाला बोलून आणते, म्हणजे तुला कळेल खरं काय आणि खोटं काय.
पप्पा, अहो पप्पा, काकाच्या दारात कशाला बसला हो?
अगं परी, आपल्या तिकडं पत्र येतं, इथं बघ बरं कसं आंब्याचं झाड आहे, लिंबुनीचं झाड आहे, गार वाटतंय जरा, इथं म्हणून बसलोय ग.
अहो पप्पा, माझ्याकडनं एक चूक झाली.
काय चूक झाली ग परी?
अहो पप्पा, मम्मीनं पूजाला पेढा आणलं होतं, मी सगळंच खाऊन टाकलो.
पेड खाल्लं आणलेलं? अगं काय पागल बिगल झाली का काय? कशाला खाल्लं ग?
अहो पप्पा, एक काम करता का माझं? तुम्ही म्हणा मीच खाल्ले तर पेड.
काय मी खाल्लत म्हणू? पागल बिगल झाली का काय? तुझ्या आई माझ्या माग हात धुवून लागेल, मी नाही बाबा म्हणणार तसं काय.
अहो पप्पा, प्लीज प्लीज, तुम्हाला मम्मी काहीच म्हणत नाही व, मला लय हाणन व.
नाही नाही, आपण काय तसलं करणार नाही. तुझं तू बोल मी खाल्लेत म्हणून, मी नाही म्हणणार. मला मार बसती काय?
अहो पप्पा, तुम्हाला सारखी सवय की व मम्मीचं बोलणं खायची. करा की एवढी मदत, एवढे वेळेस बोलणं खाल्लं म्हणून काय झालं?
अगं परे, सारखं सारखं बोलणं खातो म्हणून काय तुम्हाला काय बोलणं खायला होती काय अजून एकदा? लय बोलती तुझी आई, माझ्याच्यानं नाही बाबा जमायचं, तुझं तूच खा बोलणं, मला लय ताणती परत.
प्लीज प्लीज पप्पा, प्लीज प्लीज.
हे असं सारखं सारखं म्हणत जाऊ नको प्लीज प्लीज, लगेच बापाला हे करायचं. बरं जाऊन दे, चल आपण म्हणतो मी बाबा मी पेढा खाल्लं सगळं तुझं, पण बाळा इथून पुढं तसं करू नको हा बाळा, पेळ खाऊ नको. आता बघ किती बोलणं बसन मला. हा? तुझ्यासाठी काय नाही ह्या वेळेस, काय प्रत्येक वेळेस खातो तुझ्यासाठी काय लय होय. प्रगती.
काय?
अगं ती तू पूजाला पेढा आणलं होतं का नाही?
हा.
ती पेढ ना मी खाल्ला अगं, मला लय खाऊ वाटलं होतं अगं.
तुम्ही खाल्लं काय पेड?
बघ मम्मी, मी म्हणलं होतं का नाही? बघ मम्मी, पप्पानीच पेढा खाल्लाय का नाही? मग त्यांना म्हणते मी पप्पांनी पेढा खाल्लाय तर ऐक नाहीच माझं. विश्वासच नाही ग तुझा. पप्पा, मला सोडा खाली, मला जाऊ द्या खेळाय.
तुमचा मुडदा बसवला तुमचा.